मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी सोलापूर शहर आणि जिल्हा बंदची हाक देण्यात आल्याची माहिती सकल मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आली आहे.
सकल मराठा समाजाच्या वतीनं गुरुवार 26 सप्टेंबर रोजी सोलापूर बंदची हाक देण्यात आली. सकल मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करावा, तसंच सगळे सोयरेसह कुणबी प्रमाणपत्र सरसकट मराठा समाजाला मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील हे गेल्या 8 दिवसापासून उपोषणाला बसलेत. मात्र शासनानं त्यांची दखल घेतली नाही. तसंच शासनाकडून विशेषतः सत्ताधारी पक्षाकडून मराठा आणि ओबीसी यांच्यात भांडणं लावून जातीय दंगली घडवण्याचं कारस्थान होत असल्याचा दावा करण्यात येतोय. याचा निषेध नोंदवण्यासाठी आणि मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुटावं याकरता शासन स्तरावर हालचाली सुरू होण्याकरता शासनाला जाग आणण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं गुरुवार 26 सप्टेंबर रोजी सोलापूर शहर आणि जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे, अशी माहिती समन्वयक माऊली पवार यांनी दिली.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज 8वा दिवस आहे. काल सरकारची राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये तिल्लोर कुणबी, तिल्लारी कुणबी आणि ता कुणबी म्हणून 3 जातीचा पोटजातींचा त्यांनी ओबीसी मध्ये समावेश केला. पण मागील 40 वर्षापासून जे आंदोलन चालू आहे, असंख्य आत्महत्या झाल्या, ऐतिहासिक मोर्चे झाले आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचं वर्षातलं 6वं उपोषण चालू आहे, तरी हे सरकार दखल घेत नाही. म्हणून त्यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम मराठा बांधव, सर्व राजकीय पक्ष, सर्व सामाजिक संघटना, सर्व धर्मीय व्यापारी संघटना, चेंबर्स ऑफ कॉमर्स असेल, इथले सर्व आमचे संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, सर्व सामाजिक संघटना उद्याच्या बंदमध्ये 26 सप्टेंबर म्हणजे गुरुवारी या बंदमध्ये सामावून होऊन मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी व पाठिंबा देण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी आम्ही गुरुवारी उतरत आहोत. माझं आव्हान आहे सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम बांधवांना की संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांनी आवाहन केले की हा बंद शांततेत पार पडला पाहिजे, कोणालाही त्रास झाला नाही पाहिजे, कोणत्याही शासकीय वस्तूची नुकसानी झाली नाही पाहिजे व योग्य त्या मार्गाने जसं आपण आतापर्यंतचे सगळे आंदोलन केले त्याच मार्गाने आपण उद्याच्या परवा दिवशीचं गुरुवारचं आंदोलन आम्ही यशस्वी करून दाखवू.
यावेळी पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.